नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करत आहे. तरी आज आपण आलो आहेत गोबीच्या शेतावर. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
परमेश्वर विनायक कचकुरे.
गाव?
गाव शेंद्रा,
संभाजीनगर.
संभाजीनगर.
तर सर्वप्रथम आपला प्रश्न असा आहे की गोबी लागवडीचा कालावधी कधी लागवड करता तुम्ही?
लागवड आम्ही करतो 1 जूनपासून तर 10 जूनपर्यंत करतो. लागवड तशी 15 जुलैपर्यंत करू शकतो आपण.
15 जुलै. आणि बियाणे आणि रोपे वगैरे कसं आहे, तुम्ही रोपेच घेता की बियाणे करून?
नाही, आम्ही बियाणं घेऊन सनी रोप घरीच तयार करतो आणि घरी रोप तयार केल्यानंतर लावायला आल्यानंतर लावतो.
अच्छा. अच्छा, बी लागवड केल्यानंतर किती दिवसात रोप तयार होते?
बी टाकल्यापासून 25 ते 30 दिवसामध्ये रोप तयार होतो.
25. आणि लागवडीनंतर किती दिवसानंतर खतं वगैरे कसे तुम्ही नियोजन?
लागवड झाल्यानंतर आम्ही एक 8 ते 10 दिवसाला भेसळ डोस टाकतो त्याला, 10-26-26 आणि युरिया.
10-26-26 आणि
युरिया.
आणि दोन किती डोस म्हणले तुम्ही लागवड केल्यापासून?
लागवड केल्यानंतर पहिला डोस टाकतो 8 ते 10 दिवसाला, दुसरा डोस टाकतो 20 ते 22 दिवसाला, 2 डोस टाकतो आणि मधून मधून आपलं ड्रीपवर 19 19 12 61 वगैरे देत राहतो.
म्हणजे इवन गोबी निघूस तर तुम्ही दोन डोस करता मोठाले, आणि मधात मधात थोडेफार
हा, दोन डोस करतो. हा, ड्रीपवरती आपलं चालू असतं मायक्रोन्यूटन वगैरे.
झाडाचा कलर वगैरे बघून.
हा, वातावरण बघून.
अच्छा, आणि फवारणीचं कसं आहे सुरुवातीपासूनचं?
फवारणीचं 6व्या 7व्या दिवशी फवारणी घेतो आम्ही.
अच्छा, गोबी लागवड केल्यानंतर 6व्या 7व्या दिवसानंतर.
हा, लावण झाल्यानंतर.
अच्छा, आणि त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर अशीच रोगराई पाहून सनी, जर वातावरण खराब झालं तर लवकर बी घ्यावं लागते, नाही तर एक मिनिमम 8 दिवसाला फवारणी घेतो आम्ही.
म्हणजे औषध फवारणी तुम्हाला जास्त करावं लागते.
हा, औषध वातावरण बघून सनी, आळाई बघून सनी.
आणि फवारणी कुठली कुठली करता तुम्ही?
फवारणी आम्ही इमेज मारतो, त्यानंतर आपलं अपोलो पण चांगलं आहे, त्यानंतर ऑल किलर, असे लई जाळी असली तर मग डेलिगेट पण वापरावं लागतं.
हां. अच्छा, म्हणजे तुम्ही औषध रिझल्ट कसा आहे तुमच्या, किती दिवसापासून आहे, किती दिवसापासून वापरताय औषध?
औषध जवळपास 6-7 वर्षापासून वापरतो, 7-8 वर्ष.
6-7 वर्षापासून. आणि गोबी लागवड कधीपासून करते?
गोबी तर लगे 15-16 वर्षा 20 पासून करतो, 15-20 वर्षापासून.
अच्छा, तुमचा जास्त एक्सपिरियन्स आहे गोबीमधला.
हो.
साधारणतः गोबी लागवड केल्यापासून किती दिवसात निघते गोबी तरी?
गोबी लागवड केल्यानंतर ही जी व्हरायटी आहे हिरामतीची, ही 50 ते 55 दिवसामध्ये चालू होते.
50 ते 55.
हो.
आणि किती कसं वजन कसं असतं एका गट्ट्याचं, गोबीच्या गट्ट्याचं?
जर चांगलं फुल बनलं तर 700-750 ग्रॅमपर्यंत वजन असतं.
आणि ही किती एकरवरती लागवड किती आहे तुमच्यात?
आता ही आमची 2 एकरवरती लागवड आहे.
2 एकरवरती.
हां.
आणि किती ॲव्हरेज किती निघते?
ॲव्हरेज आता निसर्गानं जर साथ दिली चांगली तर 1000 कट्ट्यापर्यंत माल निघाल.
साधारणतः अपेक्षित उत्पन्न किती असतं दरवर्षी तुमचं, म्हणजे मार्केट रेट कमी जादा जर झालं तर?
20 ते 22 टन माल निघाल.
22 ते एकरी?
22 ते 23 टन. नाही, एकरी पकडून चला 10 ते 11 टन.
10 ते 11 टन.
हो.
10 ते 11 टन. प्रश्न आपला असा आहे की आपलं मागील 3 वर्षापासून तुमचं उत्पन्न किती आहे?
मागील 3 वर्षापासून तर चांगलं उत्पन्न भेटलं. 4-4.5 लाख रुपये 2 एकरी बनले होते आपले. गेल्या वर्षी 3-3 एक लाख रुपये बनले.
गेल्या वर्षी 3-1 लाख रुपये बनले होते.
आणि आता या वर्षी पण जर पाऊस पाणी व्यवस्थित राहिला तर 3.5-4 लाख रुपये आपल्याला बनतील अशी अपेक्षा आपल्याला आहे.
अच्छा. आणि जर पाणी तुमचं पाणी विहिरीचं पाणी आहे ना याला?
हा, विहिरीचंच.
अच्छा, म्हणजे पावसाच्या पाण्यावर पण अवलंबून आहे तुमचं.
पावसाचं पाणी गोबीला आवश्यक आहे. ह्या पाण्यावर गोबी पाहिजे तेवढी आपल्याला डेव्हलप करता येत नाही.
अच्छा, म्हणजे पावसाचं पाणी पण गरजेचं आहे.
हां.
पाणी कमी, पाण्याचं स्रोत कमी असल्यामुळे. आणि ठिबकद्वारे पाणी आपण बघू शकता की ठिबकद्वारे पाणी आहे. आणि शेतकऱ्यांना काय सजेस्ट करसाल की गोबी का लावावी, की उत्पन्न म्हणजे कसं आहे उत्पन्न, चांगलं उत्पन्न आहे की कष्टाचं आहे, कसं आहे पीक, कसं आहे?
पीक तर कष्टाचंच आहे, पण एक 2.5 ते 3 महिन्याचं पीक आहे लावल्यापासून. 2.5 ते 3 महिन्यामध्ये पैसा आपल्या घरात येऊन जातो. त्यामुळं बाकी शेतकऱ्यांना बी गोबीकडं वळलं तर चांगलं आहे, एवढं काही अवघड नाही आहे. 2 पैसे आपल्याला त्यातून भेटतात.
अच्छा. आता ज्यांचं तुम्हाला मार्केट जवळ आहे संभाजीनगर, त्याच्यामुळे तुम्हाला बरं आहे.
हां,
पण आता ज्यांचं मार्केट दूर आहे,
हां,
50-60 किलोमीटर, 100 किलोमीटर, त्या शेतकऱ्यांना गोबी लावायला पुरते का नाही?
पुरते ना लावायला. त्याला काय आता सर्वीकडं वाहनाची सुविधा झालेली आहे, जाऊ शकतात ते पण बाहेर मार्केटला.
हा, अच्छा. तुम्ही आता व्यापारी वगैरे कुठे बाहेर पाठवता माल की बाहेर राज्यात की?
नाही, व्यापारी आमच्याकडे जागेवरच येतात तिथं.
अच्छा, तुम्हाला जे रेट पडतो तो जागेवरूनच पडतो?
हा, जागेवरच.